पैसे घेतानाचे लोक आहेत, त्याच कॉस्ट्युममध्ये तेच चेहरे सभेमध्ये बसलेले आहेत. अशा शाळांच्या प्रमुखांना बोलवून किंवा त्यांच्या मुख्याध्यापकांना बोलवून पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला.
काय पैसे वाटपाचा सगळा प्रकार आहे?
काल <clears throat> महायुतीचे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार श्री दराडे यांच्या प्रचारासाठी जळगावच्या आदित्य लॉनवर एक सभा भरली होती. या सभेला अनेक शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थाचालक उपस्थित होते. सभेनंतर ज्या शाळेतून 6 किंवा 6पेक्षा जास्त शिक्षक आलेले आहेत अशा शाळांच्या प्रमुखांना बोलवून किंवा त्यांच्या मुख्याध्यापकांना बोलवून पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला. याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. मी नुसता हवेत आरोप केला नाही, तर मी पुराव्यादाखल तो व्हिडिओ दिलेला आहे. या उपर जर विरोधकांचं म्हणणं असेल की हा तो व्हिडिओ नाही, तर मला सभेतले व्हिज्युलाइज पण आता दाखवावे लागतील की सभेतल्या व्हिज्युलाइजमध्ये जे पैसे घेतानाचे लोक आहेत त्याच कॉस्ट्युममध्ये तेच चेहरे सभेमध्ये बसलेले आहेत आणि त्याच पॅन्डॉलमध्ये तो पूर्ण सगळा जो माहोल आहे तो माहोल मला आपल्याला दाखवावा लागेल. रीतसर आमच्या पक्षाच्या वतीने माझं पक्षातल्या काही ज्येष्ठ नेत्यांशी बोलणं झालं, सन्माननीय संजय राऊत साहेबांशी बोलणं झालं आणि आमच्या पक्षाचे सचिव खासदार अनिल देसाई साहेब हे या संबंधाने पुढची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आहेत आणि कायदेशीर मार्गाने पक्षाच्या वतीने आम्ही.